आपण जरी बाहेरून यशस्वी, सुशिक्षित आणि आत्मविश्वासू दिसत असलो तरी आपल्या मनाच्या आत दडलेली भीती आपल्याला पांगळं करू शकते. ही भीती इतरांना न दिसणारी असते. अपयशाची, नकाराची, सामाजिक स्वीकाराची किंवा परिपूर्णतेची. मानसशास्त्रानुसार ही अंतर्गत भीती आपल्या निर्णय क्षमता, विचारशक्ती आणि कृती यावर प्रतिकूल परिणाम करते. आपण योग्य निर्णय घेण्याऐवजी चुकांची भीती बाळगतो, नवीन गोष्टींपासून पळतो. हळूहळू ही भीती आपली प्रगती थांबवते आणि आपण भावनिकदृष्ट्या असुरक्षित होतो. हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या मनातील भीती स्वीकारणं आणि तिच्याशी संवाद साधणं हेच मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. समुपदेशक किंवा मानसशास्त्रज्ञांची मदत घेणं, ध्यान, आत्मपरीक्षण आणि सकारात्मक विचारसरणी विकसित करणं हे मार्ग उपयुक्त ठरतात. कारण खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी फक्त बाह्य गुणवत्ता नव्हे, तर मनाचं आरोग्यही तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.